राज्यातील अनेक भागात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा जोर अजूनही कायम आहे. विशेषतः वादळी वारं, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना यामुळे अवकाळी पाऊस वाढलेला आहे. दरम्यान हा पाऊस बावीस मे पर्यंत सुरूच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. बंगालच्या उपसागरातील पश्चिम भागापासून ते आंध्र प्रदेशच्या उत्तर किनारपट्टीपर्यंत हवेच्या वरच्या भागात चक्रीय स्थिती कार्यरत आहे. तसेच अरबी समुद्राच्या मध्य पूर्व आणि ईशान्य भागापासून ते दक्षिण गुजरात आणि उत्तर कोकणपर्यंत कमी दाबाचा पट्टा आहे. त्यामुळेच राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. अंदमान निकोबार बेटावर सरासरी दहा दिवस अगोदरच दाखल झालेल्या मान्सूनची पोषक वातावरणामुळे पुढील वाटचाल आणखी सुकर झाली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात मान्सून अंदमान निकोबार बेटांचा उर्वरित भाग व्यापणार आहेच. याशिवाय दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन, बंगालच्या उपसागरातील दक्षिण भाग व्यापणार आहे. मान्सूनची पोषक वातावरणामुळे पुढील वाटचाल वेगानं सुरू आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली चक्रीय स्थिती, आंध्र प्रदेशच्या उत्तर भागातील किनारपट्टीपर्यंत हवेच्या वरच्या भागापर्यंत कार्यरत असलेली चक्रीय स्थिती यामुळे मान्सूनचा प्रवास सहज शक्य होत आहे. ही स्थिती पुढील काही दिवस कायम राहिल्यास एक जूनपूर्वीच मान्सून केरळात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय.